महानगरपालिका अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, सफाई कर्मचारी यांच्या विविध प्रलंबित मागण्या तातडीने सोडविण्यासाठी बुधवार दिनांक 20 ऑगस्ट 2025 पासून महानगरपालिका कर्मचारी कामगार संघ यांच्या वतीने बेमुदत कामबंद आंदोलन सुरू करण्यात आलंय. महानगरपालिका कर्मचारी कामगार संघ AMRAVATIचे सरचिटणीस प्रल्हाद कोतवाल, अध्यक्ष रमेश पांडे तसेच कार्याध्यक्ष मानवीरा दंदे यांच्यासह AMRAVATI महानगरपालिकेचे सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी आपल्या एकतेचा परिचय देऊन या आंदोलनात सहभाग नोंदविलाय. हम सब एक है तसेच आमचा हक्क असा कसा देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही अशा घोषणा देत अभी नहीं तो कभी नाहीचा निर्धार व्यक्त करीत प्रचंड घोषणाबाजी करीत यावेळी आंदोलनकर्त्यांनी मनपा प्रशासनाचं लक्ष वेधल्याचं चित्र दिसून आलंय. घर भाडे भत्त्याची 2% प्रमाणे एकूण 7 महिन्याची थकबाकीची रक्कम ही त्वरित अदा करण्यात यावी. कर्मचाऱ्यांना 7वे वेतन आयोगाचा देय असलेला थकबाकी रकमेचा दुसरा हप्ता दिवाळीपूर्वी दिनांक 10 ऑक्टोबर 2025 पर्यंत एकमुश्त अदा करण्यात यावा आदीसह विविध मागण्यांना घेऊन महानगरपालिका कर्मचारी कामगार संघ AMRAVATI सरचिटणीस प्रल्हाद कोतवाल यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
आज आम्ही संघटनेच्या पदात आम्ही नेहमी नेहमी वारंवार मनपा प्रशासनात पत्र दिलेले आहे. पत्र दिल्यावरही प्रलंबित मागण्या ज्या पूर्तता आमच्या व्हायला पाहिजे त्या पूर्तता केलेल्या नाही आहे. त्यासाठी मनपा प्रशासनात 3 वेळा आम्ही 4-5 वेळा पत्र दिलं, भेटी घेतल्या व भेटीवर त्यांना वेळ दिला नाही. त्यामुळे आमची 14 तारखेला जी मीटिंग घेतली त्या 14 तारखेमध्ये आमच्या कर्मचारी आर्थिक मागण्या जशा तशाच आहे, काही निष्पन्न निघालं नाही. आम्ही त्या दिवशी सांगितलं आमच्या कर्मचारी प्रलंबित मागण्या काही आर्थिक निघाल्या नाही, त्यामुळे आमचा संप अटळ आहे. आम्ही उठून म्हटलं तुम्ही लागलं पुन्हा नियोजन करा, आम्हाला चर्चेला बोला, त्यानंतर येऊन नाही तर आमचा संप अटळ आहे. मग आम्ही आमचा संप चालू करू. आज 20/8 पासून आमचा बेमुदत काम बंद आंदोलन चालू केलेलं आहे.
दोन तीन मागण्या.
एक मागणी आमची मनपा प्रशासनानं आम्हाला समान 5 हप्त्यामध्ये 7व्या हप्त्याची किस्त देऊ ते सांगितले. आमचा दुसरा हप्ता देय आहे, हा दुसरा हप्ता आम्ही त्याला मागत आहे. त्याचा समान 5 हप्त्यापैकी दुसरा हप्ता तो आम्हाला एकाच पुस्तकामध्ये पाहिजे. डीएचा महागाई भत्ता 7 महिन्याचा एरियस आहे तोही दिला नाही. घरभाडे 2% याचा घरभाड्याचा एरियस 5 महिन्यात तोही देण्यात आलेला नाही. सेवा ज्येष्ठ यादीच्या प्रमाणे प्रमोशन होत नाही आहे आणि जे महानगरपालिकेला RR शासनाने मंजूर केला त्याप्रमाणे पदही भरत नाही आहे. फक्त इथं जे जवळचे अधिकारी शासनात म्हणजे जे जवळचे माणसं आहे कर्मचारी त्यांना प्रभार चार्ज देऊन सेवा ज्येष्ठ यादी डावलून राहिले, त्यांना तो प्रभार पद्धत थोडीच हटावी आणि कर्मचाऱ्यांना ज्याच्या सेवा ज्येष्ठ यादीवर त्याला पदोन्नती देण्यात यावी, अशा विविध अशा आमच्याला प्रलंबित मागण्या 12 मागण्या आहे. त्या विविध 12 मागण्या आमच्या त्या दिवशी काही निष्पन्न निघालं नाही आहे. त्याच्यामुळे त्या दिवशी आम्ही आमची सभा निपटली, आम्ही चाललो, आमचा संप सुरू होणार आहे एवढं सांगून आम्ही निघालो.
Bureau report, RCN news.